नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे खामगाव. जात आहे मध्यम स्टेपल आवक आली एकशे सोळा क्विंटलची. किमान दर भेटले आहे सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार सहाशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आर्वी. जात आहे एच चार मध्यम स्टेपल आवक आलेली अठ्ठ्याहत्तर क्विंटलची. किमान दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आर्वी. जात आहे एच चार मध्यम स्टेपल आवक आली एकशे अकरा क्विंटलची. किमान दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार सहाशे चाळीस रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे Manwat. जात आहे लोकल आवक आली सहाशे पन्नास क्विंटलची. किमान दर भेटले आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे खामगाव. जात आहे मध्यम स्टेपल आवक आली सत्तावन्न क्विंटलची. किमान दर भेटले आहे सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार सहाशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती यावल. जात आहे मध्यम स्टेपल आवक आली सत्तर क्विंटलची. किमान दर भेटले आहे सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार एकशे वीस रुपये आणि सर्व दर भेटले आहे सहा हजार पाचशे तीस रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.